बाळ बैसविला ध्रुव. बाळ असं म्हटलंय बरं, या शब्दाला थोडस ध्यान देऊन ऐका. बाळ, ध्रुवजी कसे आहेत? बाळ. त्यामुळं ध्रुवजींना काय मागावं हे कळालं नाही. माझा मुद्दा इथं आहे. ध्रुवजी बाळ आहे, काय मागावं? ते देव भेटला महाराज, देवाला काय मागितलं पाहिजे? मज भाव प्रेम देई प्रीती, गुण नाम वर्णावया स्तुती, असं काहीतरी मागितलं पाहिजे होतं. परंतु काय मागितलं? आढळपद मागितलं. त्याला काय मागावं हे कळलं नाही, कारण तो बाळ होता. महापुरुषांनी असं चिंतन केलंय, श्रीमद भागवतामध्ये स्वतंत्र विषय आलेला आहे हा. ध्रुवजींनी पश्चाताप केला, अनुताप केला, काय मागावं हे मी लहान असताना मला कळलं नाही, आता त्या आढळपदावर जावं लागेल. छत्तीस हजार वर्ष इथं राहायचं, पहिली गोष्ट मृत्यू लोकात. पुन्हा आढळपदी बाळ बैसविला ध्रुव तारा या रूपाने महाकल्प कल्पांत होईपर्यंत तिथं राहायचं आणि मग भगवत प्राप्ती होणार. अनुताप झाला महाराज, एवढा वियोग वियोग लक्षात आला, काय मागावं मला कळलं नाही. ध्रुवजी अनुताप करू लागले, पश्चाताप करू लागले. हा अंतराय अवचिता का ओढवलाशे भगवंता, ऐशे दिवी भोग भोगिता अनुतापी नित्य. त्याचं उदाहरण ध्रुवजीच आहे. ध्रुवजींना अनुताप झाला. मग इथं महात्म्यांनी असं चिंतन केलंय, अहो ध्रुव बाळ होता, त्याला काय मागावं हे कळलं नाही, पण काय द्यावं हे या बापाला कळू नये, या देवाला कळू नये, काय दिलं पाहिजे म्हणून. साधं उदाहरण आहे, एखादी आई आहे आणि तिचं लहानसं बाळ आहे, दोघं बाजारला गेले. बाजारामध्ये एक, एक दुकान आहे, दुकानामध्ये असे केळी सफरचंद त्या ठिकाणी ठेवलेले आहे आणि ते डुप्लिकेट आहे, ते प्लॅस्टिकचे, दिसायला सुंदर आहे, आतमध्ये काही नाही. आणि लेकरू म्हणाले मला ते केळी पाहिजे, मला हे सफरचंद पाहिजे. आईच्या मागं लागलंय आणि तिथंच बाजूला एक गाडा आहे, त्या गाड्यामध्ये सफरचंद ठेवले चांगले, खरे सफरचंद आहे, खरी केळी आहे. आई म्हणते ते घेऊन देते, बाळ म्हणतंय ते नाही पाहिजे मला, हेच पाहिजे. आता काय मागावं हे या बाळाला कळलं नाही, तरी काय द्यावं हे आईला कळलं पाहिजे. आईनं का ते मागतंय म्हणून दिलं पाहिजे नाही ना, आईनं समजून सांगितलं पाहिजे, बघ ही खोटी केळ आहे, खरी केळी तिथं आहे, ते खोटे सफरचंद आहेत बघ, ते खरे सफरचंद आहेत, हे खोटे आहेत. सारा साराचा विवेक म्हणतात याला. सांगायला पाहिजे होतं तसं परमात्म्याने सांगायला पाहिजे होतं, खरं काय खोटं काय, काय मागावं काय नाही, काय घेतलं पाहिजे कळायला पाहिजे होतं. पण भगवंताने महाराज मागितलं देऊन टाकलं. देवाचा एकच नियम आहे, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्.
देवाचा हा नियम आहे, देवानं देऊन टाकलं महाराज. पण तिथं जर ज्ञानेश्वर महाराज असते, तिथं जर तुकाराम महाराज असते, त्यांना जर ध्रुव भेटला असता, बापाची मांडी मागितली असती, तर तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला पहिलं सांगितलं असतं की हे सगळं नाशवंत आहे, असं काही इच्छा करू नये बाबा, अविनाशी परमात्मा आहे, त्या परमात्मा स्वरूपाची प्राप्ती करावी हे मागितलं पाहिजे, असा विवेक पहिला दिला असता आणि मग त्याला मुक्त केला असतं महाराज. माझा मुद्दा इथंच आहे. देवावर विश्वास ठेवल्याच्या नंतर देव काय, जसे आपण मागू तसं तो देणार. कदाचित आपला घात होऊ शकतो, पश्चातापाची वेळ येऊ शकते ध्रुवजींसारखी. ध्रुवजी अजूनही आकाशात ध्रुव तारा रूपानं पश्चाताप करत बसलेत. म्हणून देवावर विश्वास ठेवल्याच्या नंतर कदाचित घात होऊ शकतो, पण संतावर विश्वास ठेवा, कधीच घात होत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी विठोबा रखुमाई.